नमस्कार, गोडtikhatमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिव्याची महिरप. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 5 नंबरचे मोती, लाल मोती, हिरवे मोती, दोरा आणि कात्री. प्रथम आपण दोऱ्यामध्ये सुई ओवून घेतलेली आहे आणि एका टोकाला आपण गाठ मारलेली आहे. आता आपण एक हिरवा मोती, 3 मोती, एक लाल मोती, 3 मोती, एक हिरवा मोती, 3 मोती, एक लाल मोती, 3 मोती, हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, 3 मोती, एक हिरवा मोती, 3 मोती, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे.
हे बघा, या हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, 3 मोती, एक हिरवा मोती, 3 मोती, एक लाल मोती आणि 3 मोती. हे बघा, आता आपल्याला ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत मोती, 3 मोती घ्यायचे, एक हिरवा मोती, 3 मोती. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची. ह्या लाल मोतीमधनं खालच्या साईडने सुई काढून घ्यायची. आता परत काय करायचं आहे, परत आपल्याला 3 मोती, एक हिरवा मोती, परत 3 मोती, एक लाल मोती आणि 3 मोती घालायचे आहेत. नंतर ह्या मोतीमधनं, हिरव्या मोतीमधनं वरती सुई काढून घ्यायची. एकदा वरती काढायची आणि लाल मोतीमधनं घालताना खालून काढायचे. आता आपण हे करून घेऊया. हे बघा, हे अशी पूर्ण डिझाईन करून घेऊया. आपण शेवटपर्यंत येऊया. हे बघा, आपले पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला हे जॉईन करायचं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, तर 3 मोती, एक हिरवा मोती आणि 3 मोती. ह्या मोतीमधनं हे बघा आपण खालच्या साईडने सुई काढून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे तर 3 मोती, एक हिरवा मोती आणि 3 मोती. हे बघा, हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, नंतर आपल्याला 3 मोती घ्यायचे आहेत आणि ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला 3 मोती घालायचे आहेत आणि ह्या हे बघा 3 मोती घालून घेतलेत. ह्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, हिरव्या मोतीमधनं आपण सुई काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोतीमधनं इथे गाठ मारून घ्यायची आहे. आता आपण गाठ मारतोय.
आणि इथे दोरा कट करून टाकूया. हे बघा, आपली छान अशी महिरप तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.